संगणकीकरणामुळे बंद झालेला सातबारा उतारा चालू करून देण्यासाठी 6 लाखांची लाच मागून तडजोड करून 4 लाख ठरले आणि त्यातील पहिला हप्ता 2 लाख घेतल्याप्रकरणी उत्तर तहसील कार्यालयातील मंडलाधिकारी व तलाठ्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केली. संदीप भीमराव लटके, पद मंडळ अधिकारी वर्ग 3, नेमणूक सोरेगाव मंडळ, तहसील उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर व पवनकुमार मोहनराव चव्हाण, पद तलाठी वर्ग 3, नेमणूक सज्ज नेहरू नगर सोलापूर, तहसील कार्यालय उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर असे गुन्हा दाखल झालेल्या दोघांची नावे आहेत. यातील तक्रारदार हे सुपरवायझर म्हणून काम करीत असलेल्या कंपनीच्या मालकीची नेहरू नगर सोलापूर येथे 86.67 आर खुली जागा असून महसूल प्रशासनात झालेल्या संगणकीकरणामुळे सदरील जागेचा बंद झालेला सातबारा उतारा पुन्हा चालू करण्याच्या अनुषंगाने महसूल अधिनियम कलम 155 अंतर्गत तहसील कार्यालय उत्तर सोलापूर येथे प्रस्ताव सादर करण्याकरिता संदीप लटके पदमंडळ अधिकारी सोरेगाव व पवनकुमार चव्हाण पद तलाठी नेहरू नगर सोलापूर यांनी तक्रारदार यांच्याकडे 6 लाख रुपयांची मागणी करून तडजोडीअंती 4 लाख रुपये लाच रक्कम स्वीकारण्याची संमती दिली. त्यापैकी पहिला हप्ता 2 लाख रुपये स्वीकारण्यास संमती दिल्यावरून लाच मागणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
विजापूर रोड परिसरात सर्व प्रकारच्या बांगड्या मिळण्याचं एकमेव ठिकाण यास्मीन बँगल स्टोअर. प्लास्टिक, काच, मेटल, बेंटेक्स, फायबर, मोतीच्या बांगड्या, स्टोन बांगड्या यांसह विविध प्रकारच्या फॅशनेबल बांगड्या मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच यास्मीन बँगल स्टोअर्स. आमच्या इथे लहान मुलींपासून महिलांपर्यंत सर्व प्रकारच्या बांगड्या आणि ज्वेलरीज योग्य दरात उपलब्ध. तसंच हैदराबादी स्पेशल बांगड्याही उपलब्ध. त्याचबरोबर लग्न आणि विविध कार्यक्रमाच्या ऑर्डर्सही स्वीकारल्या जातील. एकदा या, पहा आणि आपल्या मनपसंत बांगड्या खरेदी करा. सर्वांच्या आवडीचं आणि मनपसंत बांगड्या मिळण्याचं एकमेव ठिकाण यास्मीन बँगल स्टोअर्स. आमचा पत्ता प्लॉट नंबर 60, अत्तारनगर, नूतन प्रशालेजवळ, विजापूर रोड, Solapur.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.